हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सो मंडळी, आजचा आपला प्रवास आहे हम्पी टू badami. हम्पी टू बादामीचा प्रवास करत असताना आपल्याला हम्पीमधून बऱ्याच अशा रिक्षा आणि कारच्या सोयी आहेत. साधारण 500 ते 800 रुपये रिक्षाचे चार्जेस आहेत किंवा एखादी कॅब बुक केली तर तिची 3 ते 4 हजारापर्यंतचे चार्जेस आहेत. हम्पीवरून बादामीला जात असताना रस्त्यात आपल्याला हॉस्पिटलला लागते ती नंदी हेरिटेज हॉटेल. या ठिकाणी ब्रेकफास्ट खूप छान मिळतो. तर चला, आता आपण आधी ब्रेकफास्ट करूया आणि नंतर लागूया आपल्या पुढच्या बादामीच्या प्रवासाला. नंदी हेरिटेजमधला टेस्टी असा ब्रेकफास्टचा आस्वाद घेऊन आम्ही निघालो ते पुढील आपल्या बादामीच्या प्रवासाला. जर आपण या ठिकाणाहून कॅब बुक केलेली असली तर आपण बनशंकरी, badami, pattadakal, Aihole, Mahakuta असा आपला प्रवास हा एकदम सुखकर होत असतो. बदामीला जात असताना वाटेत लागते ते आपल्याला बनशंकरी. या ठिकाणी बनशंकरीचे दर्शन घेऊन आम्ही निघालो ते पट्टदकलला. पट्टदकलला आपल्याला एंट्री फी आहे 25 rupees per person. Ticket काढल्यानंतर आम्ही आत जाण्यास निघालो. चला तर मंडळी, आज आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या अद्भुत प्रवासाला. पट्टदकल हे कर्नाटक राज्यात असून मलप्रभा नदीच्या काठावर वसलेले प्राचीन शहर आहे. या ठिकाणी चालुक्य घराण्यातील राजांनी द्रविड, नागा आणि वेसर स्थापत्य शैलीतील कलात्मक मंदिर बांधलेली आहेत. पट्टदकल येथे विविध शैलीत बांधलेल्या मंदिरांचा समूह आहे. या ठिकाणी 10 प्रमुख मंदिरे आहेत, 9 हिंदू आणि 1 जैन मंदिर, असंख्य लहान आणि मोठी मंदिरं तसेच पीठ देखील आहेत. प्रमुख मंदिरांपैकी 8 मंदिर हे एकत्र गुंफलेली आहेत. 9वे क्लस्टरच्या दक्षिणेला सुमारे अर्धा किलोमीटरवर अंतरावर आणि 10वे जैन मंदिर हे मुख्य क्लस्टरच्या पश्चिमेस सुमारे 1 किलोमीटर अंतरावर आहे. मंडळी, हे मंदिर कोणी एका राजाने बांधलेले नसून ते महान चालुक्य नरेश विक्रमादित्य द्वितीय यांची जी बायको होती महाराणी लोकमहादेवी म्हणून तिची ओळख होती. तिने जेव्हा महान चालुक्य राजांनी पल्लवांचा सलग तिसऱ्यांदा पराभव केला तेव्हा त्याची आठवण म्हणून हे मंदिर बांधले.
अगदी खरं सांगायचं झालं तर पाहताच क्षणी असं वाटलं की किती नितळ, सुंदर, स्वच्छ आणि आल्हाददायक चित्र या मंदिरांकडे बघितल्यावर आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. चला तर मग ही मंदिरे आपण प्रत्यक्ष पाहायला सुरुवात करूया. हळूहळू पुढे जात असताना सर्व मंदिरे आपल्याला ही मोठी दिसू लागतात आणि पुढे गेल्यावर आपण सुरू करूया या आता मंदिरांची सफर. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या आपल्या या अद्भुत प्रवासाला. सुरुवात करूया काशी विश्वेश्वर मंदिरापासून. मल्लिकार्जुनाच्या शेजारी असलेले काशी विश्वेश्वर मंदिर. हे मंदिर पूर्वाभिमुख असून हे मंदिर इसवी सनाच्या 8व्या शतकात बांधले गेलेले. या मंदिराच्या सभामंडपाच्या दोन्ही बाजूला दोन देवकोश असून त्यात शैवद्वारपाल उभे दिसतात. द्वारशाखेच्या तळाशी गंगा, यमुना, इतर सेवक आणि दंपती अशी सुंदर सुंदर शिल्पे पाहायला मिळतात. गाभाऱ्याच्या वरती पंचभूमरेखा नागर शिखर असून त्यावर सुंदर असा कळस देखील पाहायला मिळतो. गर्भगृहाच्या स्तंभांवर अनेक शिल्प कोरण्यात आलेली आहेत. ते बघून तर मन मंत्रमुग्ध होऊन जाते. आत गाभाऱ्यात भगवान शंकरांची पिंड आहे. तसेच या स्तंभांवर विविध प्राण्यांच्या प्रतिकृती देखील कोरण्यात आलेल्या आहेत. येथील स्तंभांवर ज्याही अलंकारित असे चित्र कोरण्यात आलेले आहेत ते बघून तर मन मंत्रमुग्ध होऊन जात असते. चला तर मग आत गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेऊया भगवान शिवशंकरांचे. मंदिरातील स्तंभांवर खूपच सुंदर सुंदर असं नक्षीकाम कोरण्यात आलेलं आहे. छान अशा पानाच्या, फुलांच्या प्रतिकृती, शिल्पकाम आपल्याला या ठिकाणी दिसून येत असतं. तसंच हा मंडप खूपच अलंकारित आहे. येथील मूर्तींची असलेली प्रमाणबद्धता, त्यांची वेशभूषा, केशभूषा, आभूषणे, त्यांच्यासोबत असलेली अवजारे सर्व काही हे नजरेत भरून जाण्यासारखे आहे. त्या काळची वेशभूषा, केशभूषा, राहणीमान कसे होते ते या शिल्पांच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येत असते. या मंडपाची प्रत्येक गोष्ट ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. काशी विश्वेश्वर मंदिरानंतर आता आपण पुढे जाऊया ते संगमेश्वर मंदिरामध्ये. संगमेश्वर मंदिर हे येथील सर्वात जुने मंदिर आहे. विजयादित्य राजाच्या काळात इसवी सन 720 मध्ये याचे बांधकाम सुरू झाले. यातला गाभाऱ्याचा भाग आधी बांधला गेला, नंतर बराच काळ हे अपूर्ण स्थितीत होते. काही काळानंतर सभामंडप बांधण्यात आला. येथील प्रदक्षिणा मार्गाच्या भिंतीवर पुरेसा उजेड येण्यासाठी एक खिडकी आहे. मंदिराचा वरचा भाग सुस्थितीत असून छताच्या कडेने असलेल्या भिंतींवर चौकोनी व आयताकृती आकारातील सुसंगत असं कोरीव काम आहे.
याचबरोबर येथील कुडा म्हणजेच गवाक्ष कोरले आहेत. या मंदिराचे दोन मजली विमान म्हणजे द्रविड शैलीतील शिखराचे परिपूर्ण उदाहरण समजले जाते. तसेच येथे चौकोनी आकाराचे कूट शिखर असून त्यावर कळस आहे. आत गाभाऱ्यामध्ये भग्न स्वरूपातील भगवान महादेवांची पिंड दिसते, तर आजूबाजूला दोन द्वारपाल नंदा सुनंदा देखील आपल्याला दिसून येत असतात. हे संगमेश्वर मंदिर याचा आराखडा इतर वास्तुशास्त्रीय तपशिलानुसार विरूपाक्ष मंदिराप्रमाणेच आपल्याला या ठिकाणी दिसून येत असतो. संगमेश्वर मंदिरानंतर आता आपण पुढे जाऊया ते गलगनाथ मंदिराकडे. रेखा नागर शैली हा उत्तर भारतीय वास्तुशैलीतील एक उपप्रकार आहे. समूहातील गलगनाथ, काडसिद्धेश्वर, जांबुलिंगेश्वर व काशी विश्वेश्वर ही मंदिरे या शैलीत बांधलेली आहेत. गलगनाथ मंदिराचा वैशिष्ट्यपूर्ण भाग म्हणजे याचे प्रमाणबद्ध आणि अजूनही सुस्थितीत असलेले याचे शिखर. शिखर उंच आणि वक्राकार असून त्यावर मोठ्या आकाराचा कळस आणि अमलक देखील आहे. मंदिराची रचना पाहता 8व्या शतकाच्या पूर्वार्धात ही वास्तू बांधली गेलेली असावी. गलगनाथ मंदिरानंतर आता आपण जाऊया ते विरूपाक्ष मंदिराकडे. या वास्तुसमूहातील विरूपाक्ष, मल्लिकार्जुन व संगमेश्वर ही मंदिरे द्रविड वास्तुशैलीत बांधलेली आहेत. विरूपाक्ष हे एकमेव असे मंदिर आहे जे आज कार्यरत असून समूहातील सर्वात मोठे आणि मुख्य मंदिर आहे. इसवी सनाच्या 740च्या सुमारास आनेवारितचारी गुंड नावाच्या वास्तुविशारदाने या मंदिराची रचना केली. हा वास्तुविशारद पल्लव देशातील असल्याने विरूपाक्ष मंदिर म्हणजे द्रविड वास्तुशैली व स्थानिक वास्तुशैली यांचे एकत्र मिश्रण आहे. मंदिराच्या रचनेवर कांचीपुरमच्या कैलासनाथ मंदिराचा प्रभाव जाणवतो. वास्तूची लांबी 224 फूट तर रुंदी 105 फूट असून 5 स्तरांच्या चौथऱ्यावर हे बांधण्यात आलेले आहे.
चला तर मग लोकेश्वराचं दर्शन घेऊया. लोकेश्वर म्हणजेच येथील विरूपाक्ष मंदिर. या मंदिरातला मंडप आणि गर्भगृहाच्या भिंतींना प्रोजेक्शन्स आहेत, त्यामुळे येथे कोनाडे तयार झालेले आहेत. त्यामध्ये शैव आणि वैष्णव देवता तर काही ठिकाणी जाळीदार नक्षी असलेल्या खिडक्या देखील कोरण्यात आलेले आहेत. गर्भगृहावर 3 मजली शंकूच्या आकाराचे पिरॅमिड देखील आहे. तसेच त्यावर चौकोनी शिखर आणि कळस आहे. हे मंदिर 9व्या शतकात बांधलेले असलेल्या मंदिरांपैकी सर्वात असं उंच मंदिर आहे. याच्या फरसबंदीपासून तर कळसापर्यंतची उंची 57 फूट एवढी आहे. महादेवांचं दर्शन झाल्यानंतर पुढे आपण घेऊया नंदी महाराजांचं दर्शन. हीच ती नंदी महाराजांची मूर्ती जी सुप्रसिद्ध आहे, जी ग्रेनाइट स्वरूप काळ्याभोर अशा दगडात कोरण्यात आली आहे. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे या नंदी महाराजांवर कितीही पाण्याने किंवा दुधाने अभिषेक केले तरी देखील इतर मूर्तींप्रमाणे याची झीज न होता याला अधिक चकाकी येते आणि हजारो वर्षानंतर देखील या नंदी महाराजांची चकाकी मनाला प्रसन्न करून जाते. खरंच खूपच सुंदर अशी ही मूर्ती आहे. नंदी मंडपावर देखील खूप सुंदर असे कोरीव आणि शिल्पकाम केलेले आहे. संपूर्ण मंडप हा खूपच अलंकारित आहे. येथील मूर्तींची असलेली प्रमाणबद्धता, त्यांची वेशभूषा, केशभूषा, आभूषणे यांचे सर्व काही नजरेत भरून घेण्यासारखे आहे. विरूपाक्ष मंदिरातून बाहेर आल्यानंतर आता आपण वळणार आहोत ते पापनाथ मंदिराकडे. पापनाथ मंदिराचे एक विशेष असे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर बाहेरूनच लांबलचक दिसते. इथे असलेल्या सर्व मंदिरांपैकी अगदी निराळे मंदिर आपल्याला अगदी लांबून सुद्धा ओळखता येते. या मंदिरात सुद्धा अनेक अशी शिल्पे पाहायला मिळतात, म्हणजेच अनंत विष्णू, नृत्य गणपती, महिषासुरमर्दिनी, त्रिविक्रम, हरिहर अशी वेगवेगळी शिल्पे आहेत. येथील शिल्पट्टावर त्या त्या पात्राचे नाव कोरलेले दिसून येते. शिल्पकारांनी कदाचित सामान्य माणसाला ही कथा माहीत नसेल म्हणून लक्ष्मण, शूर्पणखा, रावण अशा प्रत्येक पात्राची देखील नावे कोरलेली आहेत. या पट्टदकलमध्ये अगदी सुंदर आणि नयनरम्य मंदिर आहे हे.
पापनाथ मंदिर बघून झाल्यानंतर आता आपण वळूया ते मल्लिकार्जुन मंदिराकडे. मल्लिकार्जुन मंदिर हे विरूपाक्ष मंदिराच्याच काळात बांधण्यात आलेले समकालीन असल्यामुळे रचनेच्या बाबतीत या दोन्ही वास्तूंमध्ये बरेच असे साम्य आहे. परंतु मल्लिकार्जुन मंदिर हे आकाराने लहान असून याचे विमान देखील निराळे आहे. येथे वास्तुशैलीत नवीन प्रयोग केल्याचा दिसून येतो. शुकनातीच्या कमानीवर नटराज कोरलेला दिसून येतो. विमानाच्या तिसऱ्या स्तरावर कूट किंवा शाला यांचा अभाव दिसतो. तसेच याचे शिखर चौकोनी नसून अर्धवर्तुळाकार आहे. मल्लिकार्जुन मंदिर हे त्रैलोक्याचे म्हणजे शिवाचे मंदिर आहे. पूर्वी याला त्रैलोकेश्वर या नावाने ओळखले जायचे. या मंदिराच्या आतील सभामंडपात खूप सुंदर असे बारीक नक्षीकाम केलेले आहे आणि हे मंदिर म्हणजे पट्टदकल मधली शान असे मानले जाते. या मंदिरात सर्वत्र मूर्तिकाम केलेले आहे. या मंदिराचा सभामंडप हा अतिशय भव्य दिव्य असा देखणा आहे. मंदिरात आपल्याला 4-8 स्तंभांच्या रांगा दिसतात. यातील प्रत्येक स्तंभ हा विविध मूर्तींनी आणि शिल्पांनी सजवलेला आहे. यात वेगवेगळ्या विषयाला अनुसरून मूर्तिकाम केलेले असून ते बघत असताना जणू एखादा चित्रपटच बघतोय असा भास होत असतो. जितके सहज आणि सुबक एखादे चित्र आपण कागदावर रेखाटावे तितक्या सहजतेने व सुबकतेने मंदिरात व स्तंभांवर शिल्पकाम आपणास बघण्यात मिळते. अतिशय सुंदर आणि डौलदार मंदिर हे चालुक्यांची एक अशी विशेष ओळख आहे. तसेच या मंडपाच्या छतांवर विविध शिल्प आणि स्तंभांवर समुद्रमंथनाचे प्रसंग कोरण्यात आलेले आहेत. एका बाजूला देवगण तर दुसऱ्या बाजूला दैत्यगण आणि त्यांच्या हातात नागराज वासुकी आहेत. त्यांच्याद्वारे हे समुद्र मंथनाचे कार्य चालू आहे. तसेच समुद्र मंथनाच्या वेळेस बाहेर पडलेले प्राणी देखील शिल्पांकित येथे करण्यात आलेले आहे. शिल्पकलेचे अद्भुत असे चित्र या ठिकाणी आपल्याला बघण्यास मिळते. पट्टदकलमधील अगदी सुंदर आणि नयनरम्य मंदिर बघून झाल्यानंतर बाहेर आल्यावर त्या ठिकाणी अनेक समोर स्नॅक्स सेंटर आहे, ज्या ठिकाणी त्यांनी घरगुती मसाले वापरून अस्सल घरगुती जेवण बनविलेले असते. तर मंडळी, अशा ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या आणि त्या ठिकाणीचा जेवणाचा आस्वाद घ्या. चला तर मग आता आपण भेटूया ते पुढच्या प्रवासात. आणि आपला आता पुढचा प्रवास आहे तो ऐहोळेचा आणि त्यात जाणून घेऊया ऐहोळेविषयीची अधिक माहिती. त्यासाठी तुम्हाला आपला पुढचा व्हिडिओ नक्की बघावा लागेल. So stay tune. मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हम्पी आणि बादामीविषयीचे अजूनही आणखी व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की चॅनलला जाऊन भेट द्या. आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.